नमस्कार मंडळी, निखळ सौंदर्याचा झरा, हरहुन्नरी अभिनेत्री, डोळ्यातील अदाने घायाळ करणारी, सर्व गुण संपन्न अशी एकमेव म्हणजेच पद्मा चव्हाण. 70चे दशक गाजवणारी अभिनेत्री म्हणून तिला ओळखले जाते. लाखात अशी देखणी या नाटकातील पद्मा चव्हाण यांच्या अभिनयामुळे आचार्य अत्रे यांनी पद्मा चव्हाण यांना मर्लिन मनरो व सौंदर्याचा ॲटम बॉम्ब हे किताब बहाल केले होते. बालपणापासूनच पद्मा चव्हाण यांना अभिनयाची खूप आवड होती. पद्मा चव्हाण या मूळच्या कोल्हापूरच्या. सरदार घराण्यातील कॅप्टन अण्णासाहेब चव्हाण यांच्या त्या कन्या होत्या. बालपणापासूनच लाडात वाढलेल्या पद्मा चव्हाण यांना शाळेची फारशी आवड नव्हती. जेमतेम प्राथमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केले आणि शिक्षणाला रामराम ठोकला. त्यांना अभिनयाची खूप आवड होती. त्यांचे वडीलही आधुनिक विचारांचे असल्यामुळे त्यांनी आपल्या लेकीला विरोध केला नाही. 1954मध्ये वयाच्या 15व्या वर्षी भालजी पेंढारकर यांच्या आकाशगंगा या सिनेमातून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केले. चित्रपटाबरोबर त्यांनी नाटकातही अभिनय केला. प्रेक्षकांनी अक्षरशः त्यांची नाटक, चित्रपटे डोक्यावर घेतली होती. ज्योतिबाचा नवस, अवघाची संसार, बोट लावीन तिथं गुदगुल्या यासारख्या सुमारे 28 मराठी चित्रपटात त्यांनी उत्तम कामगिरी बजावली होती. अभिनयाची घोडदौड सुरू असताना दिग्दर्शक Kamlakar torane यांच्यासोबत 1966 साली पद्मा चव्हाण यांनी लग्न केले. त्यांनी नायिकेसह नकारात्मक पात्र देखील साकारले. या सुखानो या आणि आराम हराम है या चित्रपटातील भूमिकांसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार देखील मिळाले. एवढा यशाच्या शिखरावर असतानाच तो एक काळा दिवस आला आणि होत्याचे नव्हते झाले. 12 सप्टेंबर 1996 साली एका मोटार अपघातात अभिनेत्री पद्मा चव्हाण यांचे निधन झाले. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत हळहळ निर्माण झाली. तर मंडळी, पद्मा चव्हाण ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि त्यांचा कुठला चित्रपट आजही तुम्हाला तितकाच आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.